नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता घोरपडेनेच मंजिरीला मारण्यासाठी तिला विष दिलेलं असतं. हे सगळं सत्य आता नानाजीजीसमोर उघड झालेलं आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. इथे आता मंजिरी धावतच मंदिरात निघालेली असते, कारण आता काही अनर्थ होऊ नये त्याआधी मला पटकन जय आणि रायाला थांबावं लागेल म्हणून घाईघाईत निघालेल्या मंजिरीचा पाय रस्त्यानेच मुरगळलेला असतो. आता तर धड तिला पळताही येत नाही, कारण आता ती लंगडत असते. तेव्हा मंजिरी आता विठुरायाकडे हात जोडते आणि म्हणू लागते, विठुराया हे सगळं काय चालू आहे? अरे बघ ना, तिकडे मला जावं लागेल, नाहीतर मला जर उशीर झाला तर मोठा अनर्थ घडेल. त्यामुळे विठुराया तू काहीतरी कर ना, असे आता मंजिरी विठुरायाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस पाठीमागनं मानसी येते. आता मानसी जोरजोरात इथे मंजिरीला आवाज देऊ लागते, मंजिरी थांब मंजिरी. मंजिरी आता पाठीमागे वळून बघते तर आता रिक्षेतनं मानसी उतरते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मानसी तू तू इकडे कशी काय? तेव्हा मानसी म्हणू लागते, अगं तेजसचं काम होतं ना इथे शेजारच्या गावात, म्हणून म्हटलं चला मंजिरीलाही भेटणं होईल. मग मी बोलले की मलाही येऊ दे तेजस, म्हणून मी आले त्यांच्यासोबत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, तेजस कसा आहे, बरा आहे का तो? त्यावर आता लगेच मानसी म्हणू लागते, हो हो ते अगदी बरे आहेत. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, खरंच तू किती सांभाळून घेते ना तेजसला. त्यावर मानसी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, हे सगळं ना प्रेमात आपोआप घडून जाणाऱ्या गोष्टी, प्रेमात सगळं काही आपोआप घडत असतं, यालाच तर प्रेम म्हणतात ना. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, मग माझ्या आणि रायाच्या मैत्रीतही तेच प्रेम आहे, सगळं काही आपोआप घडून जातंय, पण मला रायाला थांबवावंच लागेल. मी इथे का थांबली? मला जर उशीर झाला तर तिकडे मोठा अनर्थ घडेल, त्याआधी मला लवकरात लवकर पोहोचावं लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी मानसीला म्हणू लागते, हे बघ मानसी, सॉरी हा, मला माफ कर, पण प्लीज मला अर्जंट जावं लागतंय गं, मी इथे नाही थांबू शकत, मला तिकडे खरंच खूप अर्जंट काम आहे, मला लवकर पोहोचावं लागेल. त्याच वेळेस आता मानसी लगेच मंजिरीचा हात पकडते, कारण मंजिरीच्या पायाला काहीतरी जखम झाली का अशी लंगडते. तेव्हा लगेच आता मानसी विचारू लागते, अगं मंजिरी काय झाले पायाला, बघू बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही गं, मगाशी ना पाय मुरगळलाय. त्याच वेळेस आता मानसी लगेच आपल्या पर्समधनं स्प्रे काढते आणि मंजिरीच्या पायावरती मारू लागते. तेव्हा आता तो स्प्रे मारल्यानंतर इथे मंजिरीला जरा बरं वाटतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, thank you Mansi, पण तुला खरं सांगते मी नाही थांबू शकत गं, आपण नंतर कधीतरी बोलूया की. त्यावर मानसी मंजिरीच्या चेहऱ्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय गं मंजू, काय झालंय मला सांगशील का, काय प्रॉब्लेम झालाय नेमकं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मानसी तुला माझा मित्र राया माहिती आहे ना? आता मंजिरी राया आणि जयमध्ये कशी दुश्मनी झाली आणि दोघे कसे सख्खे भाऊ आहे हे सगळं काही आता इथे मानसीला सांगू लागते. त्यामुळेच मला अर्जंट जावं लागेल आणि त्या दोघांनाही थांबवावं लागेल. तेव्हा मानसी म्हणू लागते, ठीक आहे मंजिरी, जा तू, पण तुझ्याबरोबर एक शक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. ती शक्ती आपल्याला कुठल्याही संकटातनं बाहेर काढू शकते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू बरोबर बोलते गं, शक्ती तर पाहिजेच माणसाजवळ, पण तुला सांगते माझ्याकडे ना शक्तीच उरली नाही, कसं जाऊ आणि काय करावं मला काहीच समजत नाही. त्याच वेळेस मानसी म्हणू लागते, मंजिरी अशा वेळेस आपल्याला एकच शक्ती या संकटातनं बाहेर काढू शकते, ती शक्ती म्हणजे शिवाची शक्ती पार्वती. आज महाशिवरात्री आहे की नाही, मग ही शिवाची शक्ती तुला नक्की हे नवीन नातं जोडायला मदत करेल. असे म्हणून आता मानसी लगेच आपल्या पर्समधनं ती पार्वतीची मूर्ती काढते आणि मंजिरीच्या हाती देते. आता मात्र ती मूर्ती बघताच मंजिरीला खरंच खूप प्रसन्न वाटतं. मंजिरी ती मूर्ती हातात घेते आणि त्याकडे डोळे भरून बघत असते. तेवढ्यात आता लगेच मंजिरी मानसीला म्हणू लागते, मानसी चल आता मी निघते, मला खरंच लवकर जायचंय गं. असे म्हणून धावतच मंजिरी निघाली. तेच मानसी म्हणू लागते, अगं मंजू असं काय करते, अगं तू धावत आधी नाही जाणार, रिक्षेने आधी जाशील ना, चल मी रिक्षेने सोडते तुला. असे म्हणून दोघीही आता रिक्षेत बसून निघालेले असतात. तर इकडे मंदिरात आता पायरीवर पडलेल्या घोरपडेला राया पाय धरून जोरात खाली ओढत घेऊन येतो आणि जोरजोरात आता त्याच्या पोटात लाथा मारू लागतो. इथे घोरपडेचे खूपच बेहाल झालेले असतात, कारण रायाने त्याला खूपच मारलेलं असतं. आता राया लगेच घोरपडेला आपल्या खांद्यावरती उचलून घेतो आणि जोरदार दिशी तिथे भस्म ठेवलेलं असतो त्या भस्मावरती फेकून आपटवतो. त्याच वेळेस आता रायाही लगेच उडी मारून घोरपडेजवळ येतो आणि जोरजोरात आता हातांनी पोटात त्याच्या वार करत असतो. घोरपडे मात्र आता खूपच हतबल झालेला असतो, त्याला नीट उठताही येत नाही. त्याच्या आता तोंडातनंही रक्त निघत असतं, कारण रायाने त्याला खूपच मारलेलं असतं. त्याच वेळेस आता धावतच राया पटकन तिथे मंदिरासमोर त्रिशूल पडलेली असते, ती त्रिशूल हाती घेतो आणि आता लगेच रायाच्या ती त्रिशूल हातात बघताच इथे जय खूपच घाबरलेला असतो, कारण आता हा राया आपल्याला सोडणार नाही, आता आपल्याला मारणार अशी भीती आता जयला वाटू लागते. जय खूप घाबरलेला असतो, पण त्याला खूप मार लागल्यामुळे त्याला धड पळताही येत नाही. आता लगेच राया पटकन ती त्रिशूल घेऊन धावतच ओरडत येतो आणि लगेच आता जयच्या पोटात खुपसवणार तेच मंजिरी तिकडनं धावत येते आणि म्हणू लागते, राया थांब, जयला मारू नको, राया थांब. तेव्हा लगेच आता राया मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया असं नको करू तू. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं का सोडायचं याला, याने तुला एवढा नरक यातना दिलाय, त्यामुळे मिस फायर मला थांबवू नको, आज या घोरपडेचा अंत झालाच पाहिजे, या पाप्याचा नाश झालाच पाहिजे. असे म्हणून आता राया पुन्हा ती त्रिशूल लगेच घोरपडेच्या पोटात खुपसवणार तेच मंजिरी म्हणू लागते, राया थांब, अरे तू त्याला नाही मारू शकत, सोड त्याला.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, का सोडायचं मिस फायर? अगं या असल्या पाप्याला का सोडायचं? तुला किती त्रास दिलाय मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सोडावंच लागेल राया, तुला त्याला सोडावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी या पाप्याला सोडणार नाही. आज या घोरपडेचा नाश होणार म्हणजे होणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, तुला त्याला सोडावंच लागेल, कारण जयच तुझ्या लहानपणीचा भाऊ आहे, हरवलेला तुझा सख्खा भाऊ. आता लगेच राया आणि जयला तर धक्काच बसतो. दोघेही आता मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर? तेव्हा जय पटकन उठून उभी राहून मंजिरीला म्हणू लागतो, काय बोलते तू? वेड लागले का तुला? अगं विष काय दिलं असं वेड्यासारखं काय बोलते? त्यावर मंजिरी म्हणू लागते, नाही जय, मी वेड्यासारखं नाही बोलत. जय आणि राया तुम्ही दोघे सख्खे भाऊ आहात, एकाच आईची मुलं आहात तुम्ही. दोघेही आता एकमेकांकडे बघू लागतात. त्यावर आता राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, उगाच काही बोलू नको, हा असला माणूस माझा भाऊ असूच शकत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही राया, माझ्याकडे पुरावा आहे आणि जय हाच तुझा भाऊ आहे, हरवलेला भाऊ. तेव्हा लगेच राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ए मंजिरी, उगाच वेड्यासारखं काही बोलू नको, हा गावगुंड उकिरड्यात जन्म झाला या रायाचा आणि हा माझा भाऊ असू शकत नाही, उगाच काही बोलू नको. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जय असं काय बोलतोय? अरे राया हाच तुझा हरवलेला भाऊ आहे, खरंच माझ्याकडे पुरावा आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए उगाच काही खोटं नाटं सांगू नको. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर मला माहिती तू उगाच काहीही बोलणार नाही, काय पुरावा आहे मिस फायर तुझ्याकडे, सांग ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझ्यावरती विश्वास ठेव, मी जे काही सांगते ना ते अगदी खरं आहे. जय हाच तुझा सक्का भाऊ आहे आणि माझ्याकडे पुरावा आहे. आता मंजिरी लगेच त्या पुराव्याबद्दल सांगणार, तेच आता तिला चक्कर आलेली असते. मंजिरी आता धडकन खाली पडणार, तेच राया धावत जातो आणि मंजिरीला पकडतो. आता लगेच राया आजूबाजूच्या लोकांना पाणी सांगू लागतो. तर आता इकडे मंजिरीला घरी घेऊन येण्यात येतं. तर दुसऱ्या दिवशी आता मंजिरी तिच्या रूममध्ये झोपलेली असते. सकाळी सकाळी आता मंजिरीला जाग येताच जीजी पटकन तिच्यासाठी पाणी घेऊन येते. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी आता कसं वाटतंय? आणि हे सगळं त्या घोरपडेने केलं हे समजलंय मंजिरी आम्हाला, असे जीजी आता मंजिरीला म्हणू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, पण राया आणि जय कुठे जीजी? त्यावर जीजी म्हणू लागते, खालीच आहे ना, आहेत खाली. हा जय असा कसा वागू शकतो ग मंजिरी? मी त्याला कधीही माफ करणार नाही आयुष्यात, या जयला मी आता कधीही माफ करणार नाही, असे जीजी म्हणत असते. त्याच वेळेस इकडे खाली हॉलमध्ये सगळेजण जमा झालेले असतात. आता प्रशांत मात्र नानांचे हात जोडून माफी मागत असतो, खरंच माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली असे म्हणत असतो. नाना मात्र खूपच भडकलेले असतात आणि इथे प्रशांत आणि जयकडे रागाने बघू लागतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ओ भाऊजी, माझ्या जावयाकडे रागाने बघायचं नाही आहे. बघायचं असेल ना रागाने तर या घोरपड्याकडे बघा, त्यानेच हे समद केले बरं का. तेव्हा लगेच नाना जयकडे बघू लागतात. जय मात्र खाली मान घालून उभा असतो. त्यावर नाना म्हणू लागतात, काय रे जय, आम्ही तुला आमचा पोरगा मानला, अरे एवढं जीव लावलं तुझ्यावरती आणि तू काय केलं रे? तू आमच्याच मुलीला मारण्याचा प्रयत्न केला, अरे असा वागूच कसा शकतो तू? त्याच वेळेस आता लगेच जय काय बोलणार तेच आता धावतच रूममधनं मंजिरी बाहेर आलेली असते. मंजिरीच्या पाठोपाठ जीजी धावतच बाहेर येते. तेव्हा लगेच आता सर्वजण मंजिरीकडे बघू लागतात. त्याच वेळेस मंजिरी आता राया आणि जयकडे बघते आणि म्हणू लागते, जय राया, तुम्ही दोघे सख्खे भाऊ आहात, एकाच आईची मुलं आहात तुम्ही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर उगाच काही बोलू नको, पोलिसांच्या वर्दीतला हा गुन्हेगारी सैतान आहे आणि हा माझा भाऊ होऊ शकत नाही. तेव्हा लगेच जयही म्हणू लागतो, हा गावगुंड, नाही नाही नाही, हे शक्यच नाही आहे, हा माझा भाऊ असू शकत नाही. त्यावर मंजिरी म्हणू लागते, तुम्ही दोघांनी कितीही नकार दिला तरी हे सत्य, तुम्ही दोघे एकमेकांचे सख्खे भाऊ आहात. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, ए बाई, अगं डोक्यावर पडलीसारखी काय बोलते ग, अगं एक भाऊ पोलीस, एक गावगुंड चोर, असं कसं होऊ शकतं? असे कुठे भाऊ असतात का? त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, माझ्याकडे पुरावा आहे, जय आणि राया सख्खे भाऊ आहे. सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावर लगेच आता जय आणि राया दोघेही बरोबर संगच म्हणू लागतात, नाही नाही, हा माझा भाऊ असू शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा, तुम्ही कितीही नकार दिला तरी माझ्याकडे पुरावा आहे आणि तो पुरावा मी तुम्हाला दाखवणार. असे म्हणून मंजिरी आता पटकन टेबलवर आपली जी पर्स असते त्या पर्समधनं ते दोनही लॉकेट काढते. आता लगेच धावतच मंजिरी ते लॉकेट घेऊन सगळ्यांसमोर येते. सर्वजण आता त्या लॉकेटकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी लगेच रायाच्या हातीले लॉकेट देते आणि मग लागते, राया हेच लॉकेट होतं ना तुझ्याकडे, बघ जयकडे हेच लॉकेट आहे. तेव्हा लगेच आता राया मात्र त्या लॉकेटकडे बघू लागतो. तर आता लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर, पण हे तुला कुठे सापडलं? तेव्हा मंजिरी आता त्या दिवशी कशी बाहेर निघाल्यानंतर जयने रिक्षात तिला पकडलेलं असतं. तेव्हा मंजिरीने धावण्याचा पळण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि एका ठिकाणी गेल्यानंतर जयने तिला पकडलेलं असतं आणि तिला विष देत असतानाच मंजिरीने जयचा खिसा ओढलेला असतो आणि त्या खिशाबरोबर मंजिरीच्या हातात ते लॉकेटही आलेलं असतं. तेव्हा लगेच जयला ते सगळं काही आठवतं, खरंच आपला खिसा तर फाटला होता आणि आपल्या खिशातलं लॉकेटही गायब होतं. त्यावर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया एवढंच नाही, फक्त हे लॉकेट नाही हाती सापडलं, अरे या लॉकेटमध्ये तुम्हा दोघांचे लहानपणीचे फोटो पण आहेत. त्याच वेळेस आता लगेच राया पटकन उघडून बघतो तर त्या दोनही लॉकेटमध्ये राया आणि जयचे लहानपणीचे फोटो असतात. आता लगेच रायाला आठवतं की कसं त्याच्या आईने हे लॉकेट त्या दोघांच्याही गळ्यात घातलेलं असतं आणि आईने सांगितलेलं असतं, प्रत्येक संकटातनं हे लॉकेट तुम्हाला मदत करेल. आता रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याला आपल्या आईची आठवण झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया आहे ना, हाच तुझा भाऊ आहे ना, हेच लॉकेट आहे ना, हे खरं आहे राया, जय हाच तुझा लहानपणीचा भाऊ आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ए मंजिरी, माझा यावर विश्वास नाही, हा गुंड माझा भाऊ असूच शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे जय असं काय बोलतोय, अरे तुझा भाऊ आहे ना तो, आणि आठव ना तू तू लहानपणी त्या जळत्या घरातनं कुठून पळाला होता, मागच्या दरवाजातनं पळाला होता का खिडकीतनं पळाला होता, सांग ना जय. अरे मी सगळी काही शहानिशा केली आणि त्यानुसार मला समजले बरं का, तू त्या जळत्या घरातनं पळाला होता, पण कुठनं पळाला होता जय, सांग ना. त्या जयला आठवू लागतं लहानपणीचं, तो बरोबर खिडकीतनं उडी मारून त्या जळत्या घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, या मंजिरीला कसं समजलं मी त्या दिवशी त्या जळत्या घरातनं बाहेर पडलो होतो, कसं समजलं या मंजिरीला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे जय गप्प का बसलाय, सांग ना सगळ्यांना. त्यावर जय म्हणू लागतो, नाही नाही, माझा यावर विश्वास नाही. त्यावर आता लगेच मंजिरी ते लॉकेट जयला दाखवते, तर खरंच त्या दोघांचे लहानपणीचे फोटो असतात. दोघेही आता त्या फोटोकडे एकटक बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सर्वजण ते फोटो बघत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आहे ना राया माझ्याकडे पुरावा, हाच आहे ना तुझा भाऊ. राया मात्र आपल्या तोंडावरती हात ठेवतो आणि आता आपल्या भावाकडे म्हणजे जयकडे बघून भावूक झालेला असतो. रायाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. त्याला आता आपल्या लहानपणीचे सगळे काही क्षण आठवू लागतात. त्याच वेळेस आता लगेच जिजी नाना सर्वजण ते लॉकेट बघू लागतात. तेव्हा लगेच आता राया पटकन आपल्या किसना दादाला मिठी मारणार, तर लगेच जय त्याला बाजूला लोटतो आणि म्हणू लागतो, ए गुंडा, माझ्याजवळ यायचं नाही, लांब व्हायचं. तेव्हा लगेच राया खाली पडलेला असतानाच मंजुरी त्याला उठवते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अरे जय असा कसा वागतोस रे तू, तुझा सक्का भाऊ आहे ना तो, मग मिठी मार की त्याला, असा का वागतोय तू? त्यावर लगेच आता राया पुन्हा उठून जयजवळ येतो आणि म्हणू लागतो, किसना दादा, असे म्हणून पुन्हा मिठी मारणार. तेच लगेच आता घोरपडे त्याला बाजूला ढकलतो आणि बोट दाखवत म्हणू लागतो, ए राया, माझ्याजवळ यायचा प्रयत्न करायचा नाही, कारण तुझ्यामुळे माझ्या बालपणाचं वाटोळं झालंय. अरे तुझ्यामुळे आज माझ्यावरती ही वेळ आली आहे, कारण लहानपणी तुझ्यामुळे माझे आईबाप संपले, तुझ्यामुळे माझं बालपण नष्ट झालं आणि तुझ्यामुळे मी त्या अनाथ आश्रमाच्या खोलीत रोज रोज तिळतिळ मरत होतो. ते आता लगेच राया मात्र रडू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागतो, अरे जय असं काय बोलतोय? त्यावर आता लगेच जय म्हणू लागतो, हो याच्यामुळेच माझी आई बाप मी या सगळ्यांची वाट लागली याच्यामुळे, कारण याला एक खरं लपवत नव्हतं. त्याच वेळेस रायाला आठवू लागतं, त्याच्या वडिलांचे जे मालक असतात त्यांनी फसून रायाकडनं माहिती काढलेली असते. तुझे वडील कुठे लपून बसलेत, मला त्यांना वाचवायचं, या लोकांपासनं त्यांना दूर घेऊन जायचं. म्हणून आता लहानपणीचा राया त्याला एवढं काही समजत नसतं, तो लहान असतो ना, त्यामुळे त्यानेही आपल्या वडिलांना वाचवावं म्हणून त्या मालकाला सगळं काही सांगितलेलं असतं. माझे वडील तिकडे गावाबाहेर वडाच्या झाडाखाली जी बंद खोली ना त्या खोलीत लपले. त्यामुळे रायाच्या या सांगण्यावरून सगळे गावकरी तिकडे जाऊन रायाच्या वडिलांना मारून टाकतात. आता हे सगळं काही जय आणि रायाला आठवू लागतं. तेव्हा जय म्हणू लागतो, याच्या एका चुकीमुळे मी माझ्या आईला बापाला गमावलंय आणि माझं बालपणही याच्यामुळेच मोडलंय, आमचं हसतं खेळतं घर याच्यामुळे मोडलंय आणि त्यामुळे मी तुला कधीही माफ करणार नाही. तेव्हा लगेच आता राया मात्र रडू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे जय असं काय करतोय तू? हे बघ रायाबरोबर असं वागू नको, तो तुझा भाऊ आहे. त्यावर जय म्हणू लागतो, हे असा असलेला भाऊ नसलेलाच बरा आहे, नको हा भाऊ मला. असे म्हणून आता लगेच जय रागानेच रायाकडे बघू लागतो. राया मात्र इकडे भाऊक झालेला असतो, तो आता रडत असतो. तर मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया किती काही झालं तरी ही मंजिरी तुझी साथ सोडणार नाही, तुला तुझं कुटुंब पुन्हा मिळवून देणार म्हणजे देणार, असे मंजिरीने आता मनाशीच ठरवलेले असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.